बालाजी महाराज उत्सवाची नियोजन बैठकीस आमदार मनोज कायंदे असल्याने सर्व मार्ग सुकर. तर उत्सव समितीचा भाग असलेल्या पत्रकारांनी लोकनाट्यासाठी आग्रही भूमिका मांडली. पारंपरिक पद्धतीने होणारा उत्सव नेत्रदीपक राहतोच, विश्वस्त राजे विजयसिंह जाधव यांचा विश्वास. दोन हजार पंचवीसचा उत्सव हा महोत्सव ठरणार, प्रशासकीय अधिकारी उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांची ग्वाही. नियोजनात महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना मिळाल्याने उत्सव समितीतील सर्व सदस्यांनी यात्रा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी स्वयंस्फूर्ती दाखवली. बालाजी महाराज यांची स्थापना राजमाता माजिजाऊ साहेब यांचे वडील विद्यमान बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा स्थित असलेले राजे लखुजीराजे जाधव यांचे वंशज राजे जगदेवराव जाधव यांनी सोळाशे ब्याण्णवमध्ये ग्रामदेवळी येथे तीनशे तेहतीस वर्षापूर्वी आपल्या देवघरात केली. राजेंचा सहवास लाभल्याने देवळीचे देऊळगाव राजा झाले. कालांतराने तिरुपती बालाजी महाराज यांना केलेला नवस हा व्यंकटेश बालाजी महाराज देऊळगाव राजा येथे फेडला तरी चालेल असा दृढ निश्चय झाल्याने बघता बघता तीनशे तेहतीस वर्ष होणार. महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ चालणारा हा उत्सव असल्याने राज्यातून नव्हे तर राज्याबाहेरून भक्तगण येतात. प्रशासकीय सोहळा असल्याने उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी, पोलीस प्रशासन, विद्युत वितरण, आरोग्य विभाग, नगरपालिका सोबतच मानकरी सर्व धर्म समभावाचा हा उत्सव असल्याने माझा उत्सव म्हणूनच प्रत्येकाने या सोहळ्याची जबाबदारी घ्यावी असे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांनी म्हटले. यावेळी उत्सव समितीचे सर्व सदस्य, पत्रकार संघाचे गणमान्य सदस्य अर्जुन आंधळे, मुशीर खान कोटकर, सुषमा राऊत यांनी सिनेमागृहे पडद्याआड होत असल्याने लोकनाट्य हे महसूल वाढीस प्रबळ ठरणार असून लोकनाट्यची आग्रही भूमिका घेतली. बालाजी महाराज यात्रा उत्सवामध्ये तेच दांगलो नव्हता. खेळीमेळीच्या वातावरणात उत्सव सोहळ्याची नियोजन मीटिंग संपन्न झाली. एकवीस लाकडी पन्नास फूट उंच लाटा, त्यावर बेचाळीस मंडप हा मंडपोत्सव तीस नोव्हेंबर रोजी उभारण्यात येणार असून दहा ऑक्टोबर रोजी लळितोत्सव म्हणजे उभारलेल्या लाटा, मंडप सायरनच्या आवाजाने कोसळणार, डोळ्यात भारावून ठेवणारा हा क्षण आहे. त्यामुळे व्याप्ती वाढलेल्या उत्सवात सहभागी होण्याचे संकेतसुद्धा आमदार कायंदे यांनी Prime Media twenty फोरच्या माध्यमातून दिले आहे. Prime Media twenty फोरच्या माध्यमातून दिले आहे. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.